नमस्कार, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एक पारंपरिक मसाला बनवणार आहोत, गरम मसाला, जो तुम्ही कोणत्याही भाजीत, कोणत्याही उसळीमध्ये घालू शकतो, भरलं वांग करतो त्याच्यामध्ये घालू शकतो, चिकन मटनमध्ये घालू शकतो. माझ्या आजी सासूबाईंनी माझ्या सासूबाईंना शिकवला आणि तो आता मी बनवते. चला तर मग आता सुरुवात करूया मसाला बनवायला. इथे गरम मसाल्यासाठी लागणारं सगळं सामान मी काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे सगळं उन्हामध्ये छानपैकी सुकवून घ्यायचं आहे. पूर्ण एक दिवस उन्हामध्ये सुकवायचं आहे, जास्त सुकवायची गरज नाही, कारण आपण पुन्हा भाजणार आहोत हे मसाले सगळे. हा मसाला अंदाजे 1 किलोच्या प्रमाणामध्ये आहे, मस्तच होतो, तुम्ही नक्की करून बघा हा मसाला. आता मी इथे 2 जायफळं घेतलेली आहेत. ही जायफळं आपल्याला फोडून घ्यायची आहेत. त्याच्यावर जे टरफल असतं ना ते काढून टाकायचं जायफळाच्यावर, आणि आतमध्ये ही बी आहे ना हे घ्यायचं जायफळ. हे दोन्ही आपण चेचून घेणार आहोत, एकदम बारीक करायचं नाही आहे जायफळ, मीडियम साईजमध्ये कुटून घ्यायचे. आता मी एक पॅन ठेवलेला आहे गॅसवर. मी लोखंडी पॅनच वापरते कारण लोखंडी पॅनमध्ये छान भाजतात सगळे मसाले. इथे मी 200 ग्रॅम तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ आहेत हे. आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत, सगळे बारीक गॅसवर भाजायचे आहेत. आणि तीळ भाजत आले की आपल्याला समजतं ते असे फुटायला लागतात आणि रंग पण चेंज होतो त्याचा थोडा. हे आता आपले तीळ पांढरे भाजून झालेले आहेत. तीळ झाल्यानंतर आता मेथी घालते, ही 10 ग्रॅम आहे. आपल्याला तीळ मेथी हे तेलावर भाजायचं नाही आहे, नुसतंच भाजून घ्यायचं आहे. मेथीसुद्धा फुटायला लागणार आणि थोडासा रंग पण त्याचा बदलणार. मग आपली भाजून झालेली आहे मेथी. आता मी इथे खसखस भाजते, हा पण तेलावर भाजायचा नाही आहे, ह्याचा पण रंग थोडासा बदलणार आहे. खसखस मी 10 ग्रॅम घेतलेला आहे, हा पण आपला भाजून झालेला आहे. आता आपण मसाला वेलची भाजणार आहोत. ही पण तेलात भाजायची नाही आहे, त्याला बडी इलायची पण म्हणतात. ही मसाला वेलची आहे ना, ही भाजायला लागली की अशी मोठी होत जाते. तुम्ही बघू शकताय बघा, मसाला वेलची भाजतीये. आपली मसाला वेलची पण आता भाजून झालेली आहे. 20 ग्रॅम घेतलेली आहे. आता मी इथे तेल घालणार आहे, एक चमचाभर तेल घालायचं आहे आणि आतमध्ये आपल्याला मिरी भाजून घ्यायचं आहे. मिरी छान भाजून घ्यायचं, बारीक गॅसवरच सगळे मसाले भाजायचे आहेत, मोठा गॅस करायचा नाही आहे. बारीक गॅसवर छान भाजतात.
व्यवस्थित परतून परतून मिरी भाजून घ्यायची आहे तेलावर. ह्याचा पण रंग थोडा बदलतो भाजून झाल्यानंतर. मिरी मी इथे 40 ग्रॅम घेतलेली आहे आणि आता ती मिरी पण भाजून झालेली आहे. आता मी इथे पुन्हा एक चमचा तेल घालणार आहे आणि आतमध्ये लवंग भाजणार आहे. लवंग 80 ग्रॅम घ्यायचं आहे. छान असं भाजून घ्यायचं बारीक गॅसवर लवंगसुद्धा. तेलावर लवंग भाजलं ना की छान असा वास येतो. आता आपलं लवंग पण भाजून झालेलं आहे. इथे मी आता शहाजिरं भाजते. हे 20 ग्रॅम आहे. ह्याच्यासाठी मी तेल वापरलेलं नाही आहे, पण जे आपण लवंग आणि मिरी भाजताना जे तेल घातलेलं त्याच तेलावर हे भाजून आलेलं आहे. आपलं भाजून झालेलं आहे शहाजिरं. आता मी तेल घालते एक चमचाभर आणि त्याच्यामध्ये आपण चक्रफूल घालणार आहोत. इथे मी 20 ग्रॅम घेतलेला आहे चक्रफूल. छान तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे बारीक गॅसवर. आपलं आता भाजून झालेलं आहे, त्याचा थोडासा रंग चेंज होतो भाजल्यानंतर. आता पुन्हा मी एक चमचाभर तेल घालते. जायपत्री घालते. ही 20 ग्रॅम आहेत जायपत्री. ही छान बारीक गॅसवर भाजायची आहेत. आपला रंग चेंज झाला आहे बघा जायपत्रीचा. ही पण भाजून झालेली आहेत. आता मी एक चमचा तेल घालून तेलावर आता मी इथे जायफळ घालणार आहे. इथे मगाशी आपण जी 2 जायफळं घेतलेली ना ती मी बारीक कुटून घेतलेली आहेत. ती ही अंदाजे 15 ग्रॅम आहेत. नगावर तुम्ही वापरली 2 जायफळं तरी चालू शकतात किंवा तुम्ही 15 ग्रॅम जायफळं घ्या. जायफळ पण आपलं भाजून झालेलं आहे. जायफळ भाजताना मस्त वास येतो. आता मी पुन्हा तेल घालते आणि इथे आपण घालणार आहोत दालचिनी. ही 120 ग्रॅम दालचिनी घेतलेली आहे मी. ही तेलावरच भाजायची आणि खमंग अशी भाजून घ्यायची. मस्त छान भाजली पाहिजे दालचिनी. ही 120 ग्रॅम आहे. आता आपली दालचिनी भाजून झालेली आहे. बारीक गॅस आणि तेलावर भाजलेली आहे ही. छानपैकी वास मस्त येतो ह्याचा भाजल्यानंतर. आता मी पुन्हा एक चमचा तेल घालतीये आणि तेलावर आपण तमालपत्र घालणार आहोत. हे तमालपत्र मी 10 ग्रॅम घातलेलं आहे. तमालपत्र भाजल्यानंतर त्याचा रंग बदलतो. हे पण आपलं भाजून झालेलं आहे. आता मी पुन्हा तेल घालतीये एक चमचाभर आणि त्याच्यामध्ये आपण दगडफूल घालणार आहोत. दगडफूल हे 20 ग्रॅम घेतलेलं आहे मी इथे गरम मसाल्यासाठी. हे पण छान भाजून घ्यायचं बारीक गॅसवरच.
हे पण आपलं भाजून झालेलं आहे दगडफूल. आता सगळ्यात शेवटी मी आता धणे भाजते. इथे धणे मी अर्धा किलो घेतलेले आहेत, 500 ग्रॅम. छान निवडून घ्यायचे, वेचून घ्यायचे धणे. धण्यामध्ये काय माती वगैरे असते, त्यामुळे चाळून आणि वेचून घेतलेले आहेत स्वच्छ करून. आणि हे छान परतून परतून भाजायचे. आपले धणे पण आता इथे भाजून झालेले आहेत. सगळे मसाले थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरला लावून घेणार आहोत. पहिल्यांदा आपण दालचिनी लावणार आहोत, कारण दालचिनी जास्त आहे. ही बारीक करून घ्यायची. आणि त्याच्यानंतर आपल्याला सगळे मसाले आपण बारीक करून घेणार आहोत. तेलात भाजलेले आणि तेलात न भाजलेले सुद्धा एकत्रच काढले होते आपण, ते सगळे लावून घेणार आहोत मिक्सरला बारीक करून. हे सगळे मसाले बारीक झाल्यानंतर आपण आता हे काढून घेतलेले आहेत आणि आता मी धणे लावणार आहे मिक्सरमध्ये. धण्याची पावडर करून घ्यायची आणि सगळं एकत्र करायचं मिक्स. हे सगळे धणे घातलेले आहेत मी आतमध्ये, सगळे बारीक करून घेणार आहे आणि आता सगळं मिक्स करणार आहे, सगळे मसाले आणि धण्याची पावडर व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि आपल्याला हे पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे, म्हणजे एकजीव होणार पूर्ण आपला गरम मसाला. आपला आता हा गरम मसाला बनवून तयार झालेला आहे बघा. वास मस्त येतो हा या मसाल्याला. आजचा मसाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.